नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड व फलोत्पादन अभियान राबवून राज्यातील शेतकऱ्यांचा विकास साधण्यासाठी कटिबद्ध, नामदार भरतशेठ गोगावले. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड व फलोत्पादन अभियानांतर्गत विविध योजना प्रभावीपणे राबवून राज्यातील शेतकरी केंद्रबिंदू ठेवून विकास साधणार असल्याचे मत रोजगार हमी व फलोत्पादन कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी चर्चेदरम्यान मत व्यक्त केले. विभागीय कृषी सहसंचालक अंकुश माने यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांची सदिच्छा भेट घेऊन रोजगार हमी योजना व फलोत्पादन विषयावर चर्चा आढावा सादर केला. तसेच कृषी विभागाअंतर्गत कोकण व संभागात रोजगार हमी योजनेअंतर्गत व फलोत्पादन अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी बांबू लागवड अत्यंत फायदेशीर असून कोकणातील डोंगर उतारावर लागवड केल्यास शेतकऱ्याला आर्थिक उत्पादन घेण्यास मदत होईल. त्याचबरोबर फलोत्पादन अभियानांतर्गत अनुदानावर आधुनिक अवजारे, पॅक हाऊस, सामूहिक शेततळे इत्यादी बाबींचा शेतामध्ये समावेश करून शेतकरी स्वावलंबन होण्यास मदत होईल असे मत व्यक्त केले. यावेळी अधीक्षक कृषी अधिकारी, रोजगार हमी योजना कोकण भवन डॉक्टर प्रफुल्ल बनसोडे, तालुका कृषी अधिकारी महाड धीरज तोरणे, मंडळ कृषी अधिकारी भरत कदम, सूरज लांडगे, कृषी पर्यवेक्षक किरण कोकरे, दत्तात्रय नरुटे, कृषी सहाय्यक उदय लेंगरे, सागर गव्हाणे आदी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.